नमस्कार. शहादा खेतिया रस्त्यादरम्यान ब्राह्मणपुरी गावात भीषण अपघात, हिट अँड रनचा थरार, घराला भरधाव वेगात असलेली ट्रकची जोरदार धडक. शहादा तालुक्यातील सुप्रसिद्ध कृषी क्षेत्रात गाव म्हणून ओळखले जाणारे ब्राह्मणपुरी गावात रात्रीच्या दीड वाजच्या सुमारास हिट अँड रनची घटना घडली असून घरात गाढ झोपेत असलेल्या मयत संजय ठाकरे वय वर्ष बेचाळीस राहणार ब्राह्मणपुरी मयत इसमास चार पायी सोबत फरफटत नेले तर त्यांच्या घटनास्थळी मृत्यू झाला. शहादा ते खेती हा इंदूर महामार्ग असल्या कारणाने सदर रस्ता हा चौपदरीकरण आहे. या रस्त्यालगत असलेल्या ब्राह्मणपुरी गावातून शहादा येथून भरधाव वेगात निघालेली मालट्रक खेतियाकडे जात असलेली मालट्रक क्रमांक डी डी शून्य एक पी सत्त्याण्णव बत्तीस रस्त्यालगत असलेल्या घराला जोरदार धडक देत झोपेत असलेले संजय ठाकरे यांना तीस फुटापर्यंत फरफटत नेल्याने त्याच्या जागीच मृत्यू झाला आहे. तसेच धनाबाई उतऱ्या भील वय सहासष्ट हे देखील मृत्यूशी झुंज देत आहेत. रात्रीच्या सुमारास अपघात झाल्याने गाढ झोपेत असताना हिट अँड रनची भीषण घटना ब्राह्मणपुरी गावात घडली. घराचे देखील अंदाजे तीन ते चार लाखाचे नुकसान झाले आहे. अपघाताचा आवाज इतका प्रचंड होता की घराच्या लगत असलेले नागरिकांनी दृश्य बघून एकच टाहू फोडला होता. अपघात झाल्यानंतर मालट्रक चालक हा पसार झाला होता, परंतु खेतिया पोलीस प्रशासनाने मालट्रक चालकास ताब्यात घेतले आहे. ब्राह्मणपुरी गावात सर्वत्र शोककळा पसरली असून रस्त्यालगत असलेल्या घरांना देखील धोका असल्याची शक्यता नाकारता येत नसून या घटनेमुळे सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले आहे. Satpuda साठी नितीन सावळे, शहादा.